लोक फक्त आम्ही काम करणारे लोक म्हणून आम्हाला ओळखतात. प्रत्येक भागात आम्हाला माहिती आहे की आम्हाला नवी पेठ पासून तर लक्ष्मीनगर पर्वती गावापर्यंत आम्हाला सगळ्यांच्या नागरिकांचे फोन येतात ह्या कामांबद्दल आणि ती कामं आम्ही करत आलेलो आहे.
तर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एकच फक्त दिसतंय, मोठे मोठे नेते घरी आणायचे, प्रभागामध्ये आणायचे, त्यांची सेवा करायची, त्याच्या पलीकडे जनतेकडे काहीच बघायचं नाहीये.
तुम्ही बघितलं भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाला, अरे ज्या नागरिकांनी निवडून दिलंय त्या नागरिकांची त्याला भीती आहे, असा तो अध्यक्ष आहे. त्याला बघितलंच नाही आणखीन आमच्या लोकांनी.
महानगरपालिकांच्या निवडणुकांचा रणधुमाळी सुरू आहे. खरं तर सर्वच उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहेत. आता मी पुण्यातील प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वती या प्रभाग क्रमांकातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सगळे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहेत. त्यांचा सगळा प्रचार कसा सुरू आहे आणि त्यांची तयारी कशी सुरू आहे. त्यामध्ये धनंजय जाधव आहेत जे भाजपमधून राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे उबाठा गटाचे अशोक हरनावळ आहेत आणि त्याचबरोबर जयराज लांडगे आहेत जे मनसेमधून राष्ट्रवादीमध्ये आलेत. आपल्यासोबत अक्षता लांडगे ताई आहेत. ताई, अ, प्रचार सुरू आहे जवळजवळ अवघे अ, दहा ते बारा दिवस राहिलेत मतदानाला. कसा प्रचार सुरू आहे?
खूपच उत्तम प्रसिद्ध आहे, खूपच सुंदर आहे.
नागरिकांचा प्रतिसाद नक्कीच आपण बघतोय दादा, पंधरा तारखेला निवडणूक आहे. खरं तर अ, प्रचार सगळ्यांचे जोरदार सुरू आहेत आणि समोरून भाजपचे शहराध्यक्ष ते सुद्धा आहेत. कसं सगळं अ, करताय प्रचार आणि नागरिकांचा प्रतिसाद?
नागरिकांचा एवढा प्रतिसाद आहे की नागरिकांना बदल हवा आहे. आम्ही आता फक्त निमित्त मात्र राहिलेलो आहोत या इलेक्शनसाठी. इलेक्शन ही आता नागरिकांनी हातात घेतलेली दिसते आम्हाला, कारण की नागरिक ज्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स करतात येत त्या पद्धतीने आम्हाला कळतं की प्रचंड असा रोष पण आहे आणि नागरिकांना आमच्याकडून अपेक्षा सुद्धा आहेत, खूप साऱ्या अपेक्षा. आणि सर्व प्रभागातल्या नागरिकांना एक गोष्ट माहिती आहे, हे चारही लोक म्हणजे आमचे अशोक भाऊ अर्नाळे असतील, धनंजय भाऊ जाधव असतील, आमच्या दीपालीताई बारावकर असतील किंवा मी असू, माझे मिसेस असू, आम्हाला लोक फक्त आम्ही काम करणारे लोक म्हणून आम्हाला ओळखतात. प्रत्येक भागात आम्हाला माहिती आहे की आम्हाला नवी पेठ पासून तर लक्ष्मीनगर पर्वती गावापर्यंत आम्हाला सगळ्यांच्या नागरिकांचे फोन येतात ह्या कामांबद्दल आणि ती कामं आम्ही करत आलेलो आहे. त्यामुळे आम्हाला प्रतिसाद एवढा छान आहे की सांगायची आवश्यकता नाही राहिलेली आता काय.
या प्रचारादरम्यान नागरिक तुमच्या जवळ काय समस्या मांडतात आणि तुम्ही नागरिकांना काय आश्वासन देताय?
आम्ही आश्वासनं देणारे लोक नाही, आम्ही सर्वजण बॅटिंग करणारे लोक आहोत आम्ही. त्यामुळे आम्हाला आश्वासनं द्यायची कधीच गरज नाही पडलेली. आणि नागरिकांचे प्रश्न मोजके असतात, जास्त काही विशेष प्रश्न असतात. एकतर समस्या असतो तो स्वच्छतेचा असतो, दुसरा म्हणजे ट्रॅफिकचा असतो. हे झालं बेसिक लेवलचे. पण ह्याच्या व्यतिरिक्त पण खूप सारे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करत आलेलो आहे. आम्ही म्हणजे युवकांना रोजगार देण्यापासून नोकरी महोत्सव करून बावीस हजार लोकांना एकाच दिवसात जॉईनिंग लेटर देणारा मी माणूस आहे. दीडशे मल्टीनॅशनल कंपन्यांना एकत्र करून पंच्याऐंशी टक्के भूमिपुत्रांना कंपल्सरी जॉब द्यावे जावे प्रायव्हेट सेक्टरमध्ये, याच्यासाठी प्रयत्न करणारा मी माणूस आहे. ज्यावेळेस जनरिक मेडिसिन जो प्रकार होता, जनरिक मेडिकल हा प्रकार कुठं आजपर्यंत लोकांना माहीत नव्हता. जनरिक मेडिसिन म्हणजे काय असतं, ते जनरिक मेडिकलचा पहिल्यांदा सुरुवात करणारा माणूस या भागातला, या पुणे शहरातला मी आहे. मला याचा अभिमान आहे की नागरिकांनी त्याला खूप सारा प्रतिसाद देऊन आज त्यांना अशा बऱ्याच गोष्टींचा त्यांना उपयोग होतो. त्यातनं कोरोना काळातले विषय असतील, असे बरेचसे विषयांमध्ये मदत केलेली आहे लोकांना. त्यामुळे लोक नक्कीच एक लाख एक टक्के आम्हाला भरघोस मताने निवडून देणार याची आम्हाला आता कुठलीच शंका नाही राहिलेली.
अ, नक्कीच अ, दादा, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही भाजपसोबत एकनिष्ठ होतात. ऐनवेळेस पक्षाने तिकीट कापलं आणि आता तुम्ही राष्ट्रवादी म्हणून गमछा घातलाय राष्ट्रवादीचा आणि प्रचार देखील करताय.
नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये जो अनेक वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे त्याला डावलण्याचं काम केलं जात आहे. म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी काही करायचं त्या लेवलला गेलेली भारतीय जनता पार्टी आणि कुठं अटलजींनी, पंडित दीनदयाळ शर्मा यांनी सांभाळलेली, आडवाणीजींनी सांभाळलेली भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आत्ता आपण पाहत असाल की पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळवायची म्हणून आज तुम्ही कोणालाही आज उमेदवारी देताय. नवी पेठ पर्वती प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये तुम्ही जर आत्ता पाहिलं तर अनुसूचित जातीमध्ये ज्याला उमेदवारी दिली तो बिचारा, त्याला काहीच कळत नाहीये. तो तुमच्या समोर आला तर त्याला काहीच कळत नाहीये. फक्त अध्यक्ष भारतीय जनता पार्टी शहराध्यक्षाचा मागे पुढे फिरणारा कार्यकर्ता तो त्याला तो उमेदवारी दिली आहे. आणि शहराध्यक्ष म्हणजे आता ते जे उभे आहेत तर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एकच फक्त दिसतंय, मोठे मोठे नेते घरी आणायचे, प्रभागामध्ये आणायचे, त्यांची सेवा करायची, त्याच्या पलीकडे जनतेकडे काहीच बघायचं नाहीये. त्याच्यामुळं प्रभागामध्ये अतिशय गंभीर समस्या आहेत. तुम्हाला सांगतो स्वच्छतेचा प्रश्न आत्ता हा करून बसलाय. तुम्हाला सांगतो ट्रॅफिकचा प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पुरवठ्याचा त्या ठिकाणी प्रश्न आहे, तो त्यांना हे करता आला नाहीये. आणि म्हणून मी एक सामान्य घरातला, मी तर पुणे महानगरपालिकेमध्ये नोकरी केली आहे, नोकरीचा राजीनामा देऊन मी भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो. आणि अशा वेळी भारतीय जनता पार्टी नाकारते याच्यापेक्षा आणखी काय वाईट वाईट असू शकत नाही. मी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एवढ्यासाठी प्रवेश करून निवडणूक लढवतोय की एक सामान्य घरातला माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांनी आज प्रतिनिधित्व दिलं, उमेदवारी दिली. आणि अजितदादांनी मला डायरेक्ट dhananjay jadhav म्हणून आता ओळखायला लागले दोन दिवसामध्ये. याच्या आधी भारतीय जनता पार्टीचा कुठलाही नेता असं dhananjay jadhav म्हणून बोलत नव्हता, कारण ते आता एकदम व्ही I P झालेले आहेत. अशा परिस्थितीमधनं भाजपमधनं लाथाडलेल्या कार्यकर्त्याचं मग मी प्रतिनिधित्व आता करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत ही निवडणूक लढवतोय.
आपण बघतोय मात्र या ठिकाणी भाजपचा वोटर जास्त आहे आणि भाजपचे शहराध्यक्ष समोर आहेत, मग कुठेतरी हे चॅलेंजिंग वाटतंय?
सर्वात महत्त्वाचा तुमचा पहिला प्रश्न मी खोडून काढतो. भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी मतदार नाही, कार्यकर्त्यांच्या मागे राहणारा मतदार आहे. आमच्या नवी पेठ असेल, लोकमान्यनगर असेल, दांडेकर पूल असेल, दत्तवाडी असेल, पर्वती दर्शन असेल, लक्ष्मीनगर असेल, पर्वती भागात असेल, या ठिकाणी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मतदान केलं जातं, पक्ष बघून केलं जात नाही. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत, म्हणून लोकांनी मतदान तुम्हाला दिलं ना भारतीय जनता पार्टीला. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहोत, आम्हालाही मतदान करणार आणि त्यांनाही माहिती आहे की हे काम करणारे कार्यकर्ते आहेत, नेत्यांच्या मागं पुढे फिरणारे कार्यकर्ते नाहीत. त्याच्यामुळं काही जरी झालं तरी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्येच नाही तर पुणे शहरामध्ये येणार आहे, महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि सत्तावीस प्रभागामध्ये म्हणजे नवी पेठ पर्वती या भागामध्ये भाकरी परत काय म्हणतो आपण फिरवणार आहेत, जनता फिरवणार आहे आणि आमच्यासारख्या सा-, सामान्य कार्यकर्त्यांना निवडून देणार आहेत. आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मतदारच म्हणतोय की अरे तुमच्यासारखे कार्यकर्त्यांना डावललं जातं, तुमच्यासारखे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावललं जातं, आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान नाही करणार, तर आम्ही तुमच्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मतदान या ठिकाणी करणार आहोत, अशी त्या ठिकाणी सर्वांची लोक मान्य करतात.
अ, तुम्ही देखील अ, शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आता प्रचार सुरू आहे. नेमकं काय असं कारण हा निर्णय घ्यावा लागला तुम्हाला?
काय असतं, <clears throat> कधी कधी एखादा निर्णय कटू असतो आणि त्या परिस्थितीनुसार घ्यावा लागतो निर्णय. निर्णयाला आपल्याला आपल्या मतदारांसाठी, आपल्या भागासाठी, आपल्या विकास, आपल्या भागाचा विकास व्हायला. गेले आठ वर्ष झाला माझा भाग वंचित राहिलेला आहे. कालच्या माझ्या पदयात्रेला बघितलं असेल तर प्रचंड एक वस्तीला एक जणू काही एखादी क्रांती घडल्यासारखा सर्व नागरिक बाहेर आले आणि असे आले की काही, काहीतरी बाबा आपला माणूस आहे आणि कुठेही पैसे नाही, कुठेही कोणाला अं, खाणं नाही, जेवण नाही, पण निस्वार्थीपणे एक नागरिक कार्यकर्ता की आपला कोणतरी उभा राहिला आहे ह्या हेतूनी हे आहे. माझ्याकडे मी कधी फोर व्हीलर नाही, मला कुठला पोलीस नाहीये. तुम्ही बघितलं भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाला, अरे ज्या नागरिकांनी निवडून दिलंय त्या नागरिकांची त्याला भीती आहे, असा तो अध्यक्ष आहे. त्याला बघितलंच नाही आणखीन आमच्या लोकांनी. आमच्या लोकांनी आजपर्यंत त्याला पाच वर्षात आपण यांना पाहिलं का तर पाहिलाच नाही, त्या चारही नगरसेवकाला बघितलेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्या अवस्थेला त्यांच्या विरुद्ध प्रचंड रोष आहे. आणि आपल्या नागरिकांचा विकास जर करायचा असेल तर आम्हाला पर्याय नव्हता. चारी बाजू बाजूने चार लोक एकसारखं चिन्ह घ्यावं लागलं आणि लोकांसाठी ज्या नागरिकांनी मला दोन वेळा निवडून दिलंय त्या नागरिकांच्या हिताचे प्रश्न आणि त्या नागरिकांना विचारून हा प्रश्न घेतलाय. दादांनी मला बरंचसं काही म्हणजे दादा म्हणजे पुण्याचा खरंच एक विकास कामाला गती देणारा आणि शब्दाला पक्का आहे. दादानी दादा अतिशय म्हणजे नम्रपणे आता म्हणले धनंजय की एक चार दिवसात जवळ बसून त्यांनी सर्व मार्ग, आणि मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की मी दोन हॉस्पिटल केलेले आहेत आणि ते दोन हॉस्पिटल मोफत मध्ये चालू आहेत आणि एक हॉस्पिटलला माझी रिझर्वेशन जागा आहे. बऱ्याच वर्षाचं स्वप्न आहे माझं की माझ्या इथल्या नागरिकांना कॅन्सर हॉस्पिटल करायचं आहे, त्या ठिकाणी सुविधा करायच्या आहेत. वस्ती पातळीतले लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत आणि बहुजनां बहुजन समाजाची लोक तिथं आहेत आणि ती वंचित आहेत की ज्यांना अपेक्षा आहे. माझी मोल मोलमजुरी करणारी ताई आहे, तिला आज आरोग्याची सेवा करण्यासाठी दोन दोन चार चार लाख रुपये एखादं कर्ज जर फेडायचं तर तिला फेडू शकत नाही, एखादा हॉस्पिटलचं बिल आले, पण त्यांना मदतीसाठी आज या ठिकाणी मला परत उभा राहण्याची वेळ आलेली.
नागरिकांना या ठिकाणच्या काय आवाहन करतात आणि असा विश्वास आहे की चारही उमेदवार निवडून येतील?
काय झालं गेले, मी तुम्हाला पहिलंच सांगितलं की पहिले पाच वर्षे झालेले आहेत, त्यानंतर आता जवळजवळ फेब्रुवारीला चार, गेले नऊ वर्ष झाले नागरिकाला आजही नगरसेवक कोण आहे माहिती नाहीये. दुसरी गोष्ट, जे आणीबाणीमध्ये असतात, जे दुःखामध्ये असतात, आम्ही ग्राउंडवर, आम्ही चारही कार्यकर्ते जर बघितलं, आज आम्ही चारही नगरसेवक जर बघितलं, आज आम्ही चारही उमेदवार जर बघितलं तर ग्राउंडवरले वस्ती पातळीवर काम करणार आहे आणि आम्हाला काम करण्याची इच्छाशक्ती आणि आवड आहे. आणि आज आम्हाला त्या नागरिकांना एक माहिती आहे की हे चारही उमेदवार आहे कार्यकर्ता आहे. वेळ वेळ प्रसंगी तुम्ही बघितलं की एका भागातून आम्ही काम करतो. मी माझ्या पर्वती पर्वती गाव लक्ष्मीनगरमधनं काम करत असताना त्या भागातला कार्यकर्ता कसा असावा ते नागरिकांनी ठरवावं आणि दत्तवाडीतला कार्यकर्ता कसा असावा अभिजित बारवकर सारखा, पर्वती गावात म्हणलं तर जयराज लांडगे. आणि आम्ही समतोल केलाय. आंबिलवाडा लोकमान्य नगर मध्ये कसा कार्यकर्ता असावा तो धनंजय जाधव सर. असे चारही भागातनं आम्ही चारही कार्यकर्ते असे घेतलेत की समोरचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचे एका एका भागातलेच आहेत आणि नागरिक सांगतील. आम्ही तर आता उमेदवारी घेतली आणि निवडणुकीला उभा राहिलोय म्हणून आम्ही सांगणार नाही, पण नागरिकांचं मत आहे की यांना आम्ही बघितलं नाही आणि एकाच भागातले आहेत आणि हे कधी कुठं लोक लोकांमध्ये नाही आहेत. पहिली गोष्ट ते लोकांमध्येच नाही आहेत आणि लोकांमध्ये जायचं म्हणलं तर दोन पोलीस घेऊन बघावं लागते आणि आज त्यांना आर्थिक व्यवहार करायला पळतात.
आज आम्ही चौघ कार्यकर्ते म्हणून फिरतोय. तुम्ही आमच्या नागरिकांना विचारा, आमच्या मग काल एक दोन चार हजार लोकांचा मॉब होता, पण त्यांना विचारा की बाबा आम्ही ह्या ना हे जे उमेदवार आहेत तुम्हाला काही जेवण दिलं का, तुम्हाला पाणी दिलं का? आणि त्यांच्याकडे बघा, त्यांना अक्षरशः त्यांचे सळो की पळो झालेलं आहे.
काय समस्या नागरिकांच्या या भागातल्या सोडवायच्यात? खरं तर प्रचार सुरू आहे, नागरिकांबरोबर घरोघरी जाऊन संवाद साधताय.
आता आम्ही ज्या भागात राहतो, दत्तवाडी, राजननगर, दांडेकर पूल, तिथं पूरग्रस्त वसाहत आहे आणि राजेंद्रनगरमध्ये पी एम सी कॉलनी आहे, आपल्या पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची वसाहत आहे. सदरच्या बिल्डिंगला जवळपास पन्नास वर्ष पूर्ण होऊन गेले. बिल्डिंग कोलमडायला आली आहे, स्टील दिसतंय आणि बिल्डिंग कधीही पडू शकते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि स्ट्रक्चर स्टॅबिलिटी रिपोर्टमध्ये सदर बिल्डिंग हा धोकादायक म्हणून डिक्लेअर केलेला आहेत. आता राहिला दत्तवाडीचा प्रश्न. गेले चौदा दोन हजार चौदा पासून बी जे पीची सत्ता आहे. दरवेळेस ते गाजर दाखवतात की आम्ही पूरग्रस्तांना मालकी हक्क दिला आहे. वास्तविक आमचा एक हजार स्क्वेअर फूटचा ओटा जागेवरती आहे आणि प्रॉपर्टी कार्ड हे तीनशे तीस स्क्वेअर फूटचा आहे. त्यामुळे तिथं डेव्हलपमेंट होत नाही आहे, नागरिकांना अनधिकृत बांधकाम करावं लागतंय. महानगरपालिकेची लोक त्याच्यावरती तिप्पट दराने आकारणी करतात. ते म्हणजे जवळपास त्यांना वर्षाला पन्नास ते साठ हजार रुपये वार्षिक टॅक्स काही लोकांना येतोय आणि भविष्यात पुढच्या लोकांना येणार आहे. त्याबाबत आमच्या खासदार वंदनाताई चव्हाण यांनी दोन हजार सोळाच्या डी सी रूलमध्ये डी पी तयार करताना सदर म्हणजे ज्या पूरग्रस्त वसाहती आहेत, दत्तवाडी, राज महर्षीनगर, गोखलेनगर, प्रवृत्ती दर्शन, त्यांना गावठाणाचा दर्जा दिलता. त्याचबरोबर two point five F S I दिलता. सत्ता झाली चेंज तेव्हा सदरचा डी पी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब असताना त्यांनी काढून घेतला आणि तो गावठाणाचा दिल्याचा दर्जा आणि एफ एस आय हा कमी केला. ह्या शासनानेच तो कमी केल्यामुळे इथल्या पर्वती दर्शन, महर्षीनगर, दत्तवाडी आणि आपलं गोखलेनगर इथे अनधिकृत बांधकाम होत आहेत आणि ती बांधकामं ऑथराईज होत नाहीत. नागरिकांची दिशाभूल केलेली आहे सरकारने. फक्त काहीतरी पेमेंट राहिलं त्याचा जी आर काढतात आणि सांगतात की आम्ही नाग पूरग्रस्तांचे प्रश्न सोडवले. वास्तविक तसं काही केलेलं नाहीये.
अ, ताई, अ, तुम्ही असं म्हणजे का वाटतं की का उभ तुम्हाला मतदारांनी निवडून द्यावं? तुम्ही फिरताय आता, नागरिकांच्या समस्या जाणून घेतात, असं का वाटतंय की मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं?
अ, मतदारांनी आम्हालाच निवडून द्यावं असं कारण आहे की गेली कित्येक वर्ष जे पूर्वीचे आलेले आहेत लोकप्रतिनिधी निवडून, त्यांनी काही व्यवस्थित कामं केलेली नाहीये. लोकांची ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतलेल्या नाहीयेत. पण आम्ही समस्या जाणून घेऊन त्यांच्या पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि पुढेही करणार आहोत. आमचं जनसंपर्क कार्यालय आहे दत्तवाडी म्हसोबा चौकामध्ये. तिथे विविध प्रकारचे दाखले, आधार कार्ड, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले किंवा दवाखान्याची बिलं कमी करणे असे विविध अ, गोष्टी आमच्या आधार केंद्रामध्ये चालू असतात आणि त्यामुळं नागरिकांना आम्ही हेच आवाहन करतो की आता बदल झाला पाहिजे.
नागरिकांना काय आवाहन करतात?
आता तेच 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 नकोय, आता पूर्वीच्या गोष्टी, आता नवीन काहीतरी घडलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आवाहन करतोय नागरिकांना की आता आमच्यासोबत या.
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील राष्ट्रवादीचे जे हे चारही उमेदवार आहेत त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की प्रभाग क्रमांक सत्तावीसच नाही तर सगळ्याच ठिकाणी जे आहे ते सगळे राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत ते विजयी होणार आहेत असा विश्वास देखील त्यांच्याकडून दे- दाखवण्यात आला आहे. Priyanka Pardeshi, story dot com, Pune.